सवासणीच्या दाटीत वाण घ्या वटीत, हळदी कुंकाचा मान, साडी नेसली छान, चार चौघी आईबाईला द्यावं लागन वाण. बसले होते रुसून, पती पुसते हसून, काय झालं तुला दागिने नाही मला, सक्रातीचा सण तोंडावर आला. ते मनात हसले, गाडीत बसले, पती माझे हौशीदार, संभाजीनगरला नेली कार, तिथं घेतला चप्पल हार, चांदी घेतली 5 भार, जोडे केले बसून, म्हणे पुसतो मनापासून, काय पाहिजे तुला गंठन करा मला, गंठनात मीना सर्जाची न ताना, चार चौघी पुसत्या नाथाची गडण कशी घातल्यावर दिसन सक्रातीच्या दिवशी. सासूबाई म्हणे नवीन निघलं सारं, झाकून घ्या दागिने नेते नाही तर चोर. दागिने घ्यावं झाकून, दाखवू नाही कोणाला, दागिने आहे मला ठाऊक पाहिजे मनाला. चार चौघी आईबायात देत होते वाण, भगवान पाटलाच्या जीवावर दागिने घातली छान.
वा.
एकदम भारी लागलं नाव.
चांदीच्या ताटात रेशमाचे खण, राजू आप्पाचं नाव घेते हळदी कुंकाचा सण. तुम्ही घ्या आता.
हातात हिरवा चुडा, गळ्यात शोभते ठुशी, संदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मंगळसूत्राच्या दोन वाटा, सासर आणि माहेर, शिवराज आप्पांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
पहिल्यांदा म्हणते ते पण.
शिवाजी महाराजांसारखे पुत्र, धन्य ती जिजाऊची खुशी, शिवराज आप्पांचं नाव घेते लक्षात ठेवा मावशी. गुलाबाचं फूल देठात ताजं, शिवराज आप्पांचं नाव घेते सौभाग्य माझं.
मी घेऊ का एक?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवट आहोच म्हणायचं. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला, रावांचं नाव घेते सगळेजण आहे साक्षीला.
हायस्कूलच्या पटांगणात मुले खेळत होतात गेम, हायस्कूलच्या पटांगणात मुले खेळत होतात गेम, शिवराज आप्पांनी मला विचारलं what is your name.
आज जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, राजू आप्पाचं नाव घेते मुळ्यांची लेक.
शिवाजी महाराजांसारखे पुत्र, धन्य ती जिजाऊची खुशी, शिवराज आप्पांचं नाव घेते लक्षात ठेवा मावशी.
कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो आज, संदीप रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
पिंडीवर बेलवा ते वाकून, राजू आप्पाचं नाव घेते तुमचा मान राखून.
या, आत्या देऊ, आत्या देऊ. भाऊ घरी असते.
नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे ताईला भेट द्यायला. बघू शकता तुम्ही, हळदी कुंकू दिलं.
तिळगुळ घेऊन आलो.
लाजीराव सरक रे.
हळद कुंकू मानाला, तिळगुळ वानाला, भगवान पाटलाचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
मस्त, छान.